तुम्हाला असं नक्की क- करून भेटेल डेकोरेशन एकदम रावसमध्ये पद्धतशीर, जे तुमच्या घरी वगैरे लावू शकता.
फोटो दाखव. फोटो.
हे बघा आणि त्या काचा स्टाईल बघा. हे बघा, हे बघा पेट्ट कसं आहे बघा, नाद करते काय पेट्ट बघा कसं. Vipul glass arts, Vipul glass arts. आणि हा आहे खाली आहे नंबर. इथे तुम्हाला अप्रतिम ग्लासच्या वस्तू करून भेटतील. हे स्वतः मालक आहेत.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब, स्वतः मा- मालक आहेत.
तर आ, उद्या संध्याकाळी आपण सगळ्यांनी यायचं आहे कुंभार्लीच्या यात्रेमध्ये. आपला मसाला दूध तिथं लागणार आहे स्पेशल.
विशाल भाई. तर आपली पब्लिक, तर आजचा ब्लॉग आपला सुरू झालेला आहे. म्हणजे आज डायरेक्ट मी जरा जॉबवर आलो आणि एक आता मेडिसिन देऊन आलो एका हॉस्पिटलला आणि आता ब्लॉग सुरू केला आहे. आजही ब्लॉग मध्ये धमाल वगैरे होणार आहे. कालचा ब्लॉग जाऊन नक्की बघा, आजचाही ब्लॉग बघा. आणि भाई सीन बघा काय होतं, नेचर बघा, नेचर सीन बघा. हा नुसती झाड, ग्राउंड पण भारी आहे. ग्राउंड बघा. हा इथं या, इथं खेळायला बिळायला डायरेक्ट या, सिक्स फोर मारा मस्तपैकी. असं आहे. आणि आता लागतोय आपला स्पीडी ब्रेकर. हा बघा स्पीडी ब्रेकर. आणि डायरेक्ट बायपास रोड म्हणजे हा मला माहिती आहे तरी पण सांगतोय मी. तर ब्लॉग मध्ये जर हा आता कंटिन्यू राहा, कंटिन्यू. काय आहे, काय आहे?
हा फावडा आहे.
हा
हा चिपळूण नगरपालिकेत आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला आहोत ना, त्याच्यासाठी लागतो तो असं मारायचं.
बाबा, तुमच्या मुलं आमचं चिपळूण एकदम सुंदर आहे.
धन्यवाद, धन्यवाद. आम्ही करतो घाणीत वगैरे उतरतो, काम चालू असतं.
हो तुमच्या फक्त थुकू नकोस तू.
हे असे फावडा वगैरे मारायला लागतात ना. नाही, मी थुकत नाही. आमचं काम स्वच्छतेचं असतं, त्यामुळे आम्ही थुकत नाही.
हा
बघ, आता हे फावडा नेऊन ठेवतो, झाडू वगैरे आहे तिथे आतमध्ये.
होय काय?
तुला लागली तर कॉन्टॅक्ट करा.
हा नंबर खाली द्या.
झिरो झिरो वन फोन करा. खाली नंबर दिले.
Okay okay. भाऊ आमचा व्हायरल आहे,
भाऊ आमचा व्हायरल आहे.
हाय.
त्याला काय तुम्ही बोलायचं नाही.
नाही नाही, आपण काय बोलत नाही.
तुमचा पोरगा फॉर्मला आहे सध्या, तुमचा पोरगा फॉर्मला आहे.
होय होय,
हे बघा, हेच ते ज्यांनी घडवलं, <laughs> हेच ते
नक्की नक्की. हा
तर तर
भाऊ. भाऊ
आपल्या हे भाऊ,
आ, उद्या संध्याकाळी आपण सगळ्यांनी यायचं आहे कुंभार्लीच्या यात्रेमध्ये. आपला मसाला दूध तिथं लागणार आहे स्पेशल.
विशाल भाई.
हे आमच्या दुकानाचं पण घे.
हा का दुकान घेऊ, दुकान. हे बघा तुम्हाला सांगतो.
हा म्हणजे काय.
हा Vipul glass arts, Vipul glass arts. आणि हा आहे खाली आहे नंबर. इथे तुम्हाला अप्रतिम ग्लासच्या वस्तू करून भेटतील. हे स्वतः मालक आहेत.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब, स्वतः मा- मालक आहेत.
तर त्यांना आमच्याकडनं खूप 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 अं, फुकटमध्ये आम्हाला सगळं. <laughs> तर या नक्की भेट द्या इथं.
<laughs> धन्यवाद धन्यवाद.
हे बघा वस्तू बघा, काचा बघा, नुसत्या काचा स्टाईल बघा. हे बघा, हे बघा पेट्ट कसं आहे बघा, नाद करते काय पेट्ट बघा कसं. आणि तुम्हाला असं नक्की क- करून भेटेल डेकोरेशन एकदम रावसमध्ये पद्धतशीर, जे तुमच्या घरी वगैरे लावू शकता.
फोटो दाखव, फोटो.
हे बघा एकदम
नक्की नक्की
नक्की या तुम्ही व्हिजिट करा,
नक्की विजिट करा, देऊ आपण.
देऊ आपण नक्की डिस्काउंट सकट.
ओके.
<laughs> आता जरा ह्याची काढतो. ए तुझं काम नसता नीट, हे मी ऐकलंय.
कोणाचं? पाच मिनिटात फोन त्यांनी केला न कधी आणि मी आलोय कधी
हा मनीष बोललाय मला तुझं काम नीट नसतं.
बघितलं?
हं.
तो कधी असं बोलणार पण नाही.
हा
आपलं काम एकदम परफेक्ट असतं. फोन केल्या केल्या हजर झालोय आपण.
लोक चप्पल मारतील असं.
एक नंबर.
<laughs> अरे व्यवस्थित भाई, भाईची दाढी बघा, दाढी बघा, विलन हातानच करतोय.
हातानच खोलतोय, हातानच खोलतोय, सलूनला जायची गरज नाही.
गरजच नाही. भावांनो आता आम्ही आलो होतो लोट्यात आणि मनीष भावाला लागली भूक आणि भाऊ काय साधं सुद्धा खात नाही, त्याला डायरेक्ट हॉटेलमध्येच यावं लागतं. काय रे भावा, डायरेक्ट हॉटेल भावाला आवडत नाही. आता भावाचं जरा तोंड बंद आहे कारण भावाला भूक लागली, असा विषय आहे.
काय बोलायचं?
हे बघा आम्ही डायरेक्ट हॉटेलला जेवायला, हॉटेलला. हा नाद करते काय हॉटेलला. तर तुम्ही पण जेव्हा हॉटेलला जेवत असाल तेव्हा आम्हाला न्या, आम्ही खायलाच आहोत दोघं. काय रे खायला तुला डायरेक्ट जेवण दाखव.
खायला जाऊ.
आणि आता संध्याकाळ म्हणजे रात्रच झाली आहे आणि मी चाललोय घरी. आजचा ब्लॉगमध्ये थोडेसे जोक आहेत पण महत्वाची गोष्ट आहे म्हणजे ते ते शॉपला आणि तो जो दादा कुंभारलीच्या यात्रेत टाकणारा गाडा तिथे तुम्ही व्हिजिट करा. आणि त्या विपुल्स आर्ट शॉपमध्ये भरपूर असे इफेक्टिव्ह आणि क्रिएटिव्ह ग्लासच्या वस्तू भेटतात, ते नक्की तुम्ही व्हिजिट करा. असा विषय. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.